प्रभू तुम्हा बरोबर असो.
आणि तुमच्या अंतर्यामी.
लूक लिखित पवित्र शुभवर्तमानातून घेतलेले वाचन.
हे प्रभू, तुझा गौरव असो.
तेव्हा मरिया म्हणाली, माझा जीव प्रभूला थोर मानितो आणि देव जो माझा तारणारा त्याच्यामुळे माझा आत्मा उल्हासला आहे. कारण त्याने आपल्या दासीच्या दैन्यावस्थेचे अवलोकन केले आहे. पहा, आतापासून सर्व पिढ्या मला धन्य म्हणतील, कारण जो समर्थ आहे त्याने माझ्याकरिता महत्कृत्य केली आहे आणि त्याचे नाव पवित्र आहे. आणि जे त्याचे भय धरितात त्यांच्यावर त्याची दया पिढ्यानपिढ्या आहे. त्याने आपल्या बाहूने पराक्रम केला आहे. जे आपल्या अंतःकरणाच्या कल्पनेने गर्विष्ठ आहे त्यांची त्याने दाणादाण केली आहे. प्रभूचे शुभवर्तमान.
हे प्रभू येशू ख्रिस्ता, तुझी स्तुती असो.
ख्रिस्तामध्ये माझ्या प्रिय बंधूंनो आणि भगिनींनो, आजच्या शुभवर्तमानात आपण मरियेचे स्तुतिगीत ऐकलो. मरियेचे जे हे स्तुतिगीत आहे आपण शमुएलच्या पुस्तकात सुद्धा ऐकू शकतो. शमुएलची जी आई होती ती दीन होती, बांझ होती, ती सुद्धा अशा प्रकारची समान प्रार्थना करते. ही जी प्रार्थना आहे याला आपण अनावीम प्रार्थना म्हणतो. एका अनावीम व्यक्तीची प्रार्थना. अनावीम कोण आहे? अनावीम असे लोक आहे ज्यांचा संपूर्ण आश्रय, संपूर्ण दुर्ग, संपूर्ण विश्वास केवळ प्रभूवरच आहे, आणखीन कोणीच नाही. त्यांच्या मदती मदतीसाठी कोणीच नाही, फक्त आणि फक्त प्रभू. प्रभूवरही त्यांचा विश्वास आहे. आणि मरिया या सर्व अनावीम लोकांमध्ये सर्वश्रेष्ठ आहे, कारण तिने प्रभूची आई बनण्यास होकार दिली, सर्व काही प्रभूला समर्पित केलं आणि सरते शेवटी प्रभूने तिचे शरीर नष्ट होऊ दिले नाही. आणि याच महान गोष्टी आपण एक सोहळा म्हणून साजरा करतो, स्वर्गनयनाचा सोहळा. आणि म्हणून मरियेप्रमाणे सर्व काही प्रभूला समर्पित करूया, त्याचे उत्तम शिष्य बनूया, कारण प्रभू आपणास आश्वासन देत आहे की हे ऐहिक जीवन या जीवनापलीकडेही एक जीवन आहे आणि मरिया आपल्याला या जीवनाची आशा देते. आज आपण स्वातंत्र्य दिवस सुद्धा साजरा करतो. या देशाचे एक नागरिक म्हणून या देशावर प्रीती करणे, या देशासाठी सर्व काही समर्पित करणे हे आपले कर्तव्य आहे. आणि मरिया परत एकदा आपणासाठी एक उत्तम उदाहरण आहे. मरियेप्रमाणे येशू ख्रिस्ताचे उत्तम शिष्य बनूया, सर्व काही प्रभूला समर्पित करूया. आमेन.